श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 10 ऑक्टोबर. राम ठेवील त्यात समाधान, हे खऱ्या भक्ताचे लक्षण जाण. नसावे कशाचे ज्ञान, वाटावे सदा घ्यावे रामनाम, प्रपंची राखावे समाधान, हेच भक्तांचे मुख्य लक्षण जाण. डोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे ज्ञान, त्यांना लावावे नामाचे अनुसंधान. राम आणावा चित्ती त्याचा प्रपंच करतो, ही राखावी स्मृती. स्वार्थहीन व्हावे आपण, ते होईल करता परमात्म स्मरण. संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला. नाटकात नट काम करी जैसे, आपण वर्तत जावे तैसे. राजा रंक होई जरी, तरी मी कोण हे जाणून आहे अंतरी राहे अंतरी. जग सज्जन दुर्जन मिश्रित, त्यातून शोधून काढावा अवचित. जो लाभेल संगतीला, रामाचे प्रेम दुनावेल त्याला. द्वेष मत्सर अहंकार वृत्ती याची न धरावी संगती. मानापमान करावे सहन, साक्ष ठेवून रामचरण. सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे. अभिमान रहित राहावे, हेच शिष्याचे लक्षण जाणावे. राम व्हावा माझा रात्रंदिवस काळजी ठेवीत जा. लक्ष ठेवावे संतांकडे, देह लावावा प्रपंचाकडे. गुणात उत्तम गुण आपले कळावे अवगुण, अवगुण कळले ज्याला तो सुधारण्याच्या मार्गाला लागला. प्रथम स्वाधीन करी आपले मना, सोडावा अहंभाव विषय वासना. काही पाहिजे हे न वाटावे मना, व्यवहारात असावे दक्ष, कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष. दुर्जनांची संगती तीच रामाला दूर करती, म्हणून मनासी धरावा सत्संग, रामाविन तुझा नसावा रंग. उदास व्हावे एकाच वेळी, केव्हा भेटेल वनमाळी. तळमळीचे मुख्य लक्षण, दुसरे विषयाची न व्हावी आठवण. पतिव्रतेला पती जाण, तैसे साधकाला साधन जाण. मोहाला बळी पडणे, याहून नाही दुजे लाजीरवाणे. विघ्न राम सेवेत भारी, तरी आपण सांभाळावे हाती घेऊन शिरी. रामाची सेवा हा जाणावा संसार, मग सुखाने करावा व्यवहार. देवास करावा नैवेद्य अर्पण, प्रसाद घ्यावा त्याचा आपण. चित्त ठेवावे रामापाशी, ध्यास असावा त्याचा अहर्निशी. गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास, हा ठेवावा विश्वास, राम कृपा करील खास.
देहाने नाही करता आले, मन रामापायी गुंतविले, रामाने त्याचे कल्याण केले. राम ठेवील त्यात समाधान, हेच खरे भक्तांचे लक्षण जाण. भगवंता वाचून मने न येऊ द्यावे काही, भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाही. आपण व्हावे रामाचे, उदाहरण घालून द्यावे साचे. आजचे बोधवचन. नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही, निर्हेतुक घ्यावे नाम, जेने जोडेल आत्मा राम. जय जय रघुवीर समर्थ.